नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. कणकवलीचे भाजपा आमदार nitesh Rane महाविकास आघाडीतील नेत्यांवर, खास करून उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्यावर सतत बोचरी टीका करतात. ठाकरे गटाकडून त्यांना त्याच भाषेत उपनेते शरद कोळी उत्तर देतात. आता आमदार nitesh Rane यांच्यावर शरद कोळी यांनी सडकून टीका केली आहे. nitesh Rane म्हणजे भाजपाचं पाळलेलं गटारातील डुक्कर आहे, अशा शब्दात टीका केली आहे. भाजपाने nitesh Rane या डुकराला राज्यात कमळ फुलवण्यासाठी सोडलं होतं, मात्र त्याने या राज्यात चिखल करून ठेवला. नेपाळी अवलाद 2-3 महिने थांब, तुला बोऱ्या बिस्तर बांधून नेपाळला पाठवल्याशिवाय राहणार नाही, असं शरद कोळी म्हणाले. भाजपाने तुम्हाला लोकसभेच्या प्रचारात कुठे घेतलं नाही, कारण तुम्ही गटारातील डुक्कर आहात. नितेश राणेंसह बापाला आणि भावाला महाराष्ट्र भाजपाने लोकसभा प्रचारात कुठेही घेतलेले नाही, कारण तुम्ही भाजपाच्या गटारातील डुक्कर आहात. नेपाळी अवलाद 2-3 महिने थांब, तुला बोऱ्या बिस्तर बांधून नेपाळला पाठवल्याशिवाय राहणार नाही, अशी खालच्या पातळीची भाषा शरद कोळी यांनी वापरली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.